कारभारी वाय कारभारी, कुठे गेलं कुणाला माहिती. कारभारी आवा कारभारी,
आता पळून गेले तर पळून गेले, काय करणार?
माझा आहे की.
मग
काय व रामभाऊ, आमचं धनी कुठं दिसलं का हो?
कोण सावळ्या? नाही बा.
अव माझं कसं झालंय माहितीये का, गाडा हुंकतय उकिरडा, नवरा झालाय ठार येडा.
अग परगंगे, नवरा ठार येडा होईस्तवर छळतीस कशा पायी त्याला?
काय रे ये माकडा, मी छळते वैर माझ्या नवऱ्याला.
मी नाही म्हणत, समदा गाव म्हणतोय.
त्यांचा मुर्दा गाडला त्यांचा, समद्या गावाच्याच नावानं मडकी फोडते का नाही बघाच आता.
अगं हो हो गंगे, आधी नवरा बघ कुठं गेलाय त्यो.
अव राम भाऊ काय सांगू तुम्हासनी, सकाळच्याला ह्यो माणूस गेलाय माती आणायला. पार ह्या आबासारखा माणूस मातीत जायचा तरी ह्या माणसाचा पत्त्या नाही. बया काय आले नशिबी.
काय म्हणली रे ती?
अरे तुला म्हणली मातीत गेला म्हणून.
मला?
हो. अरे काय त्या सावळ्याच्या नशिबी हे ध्यान.
अरे सावळा पुरता वैतागला हिच्यामुळं.
हो.
अरे समजा खरं मर्दानू, पर गंगी लग्नाची बाईल आहे त्याची.
बाय बाय.
हाय ती हाय ती
बाई तोंडानं हाय फटकळ, पर तितकीच माया आहे त्याच्यावर.
उभय वय वय हाय ती हाय.
सावळ्या, सावकाश डोळे उघड.
हा हा
अरे आपण स्वर्गात आलो.
अगा बाबा, सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय?
हम्म, तो हाच.
हा हा
सावळ्या, मी आता इंद्रप्रस्थी जातो आणि देवेंद्राची जरा गाठ घेऊन येतो.
हा घेऊन ये,
तोपर्यंत तू इथेच थांब,
मी इथं टाइमपास करीतो, काहीच करीत नाही मी.
गडबड करू नको. हा हा.
लगी ये जाऊन. अगा बाया बाया बाया,
हा कोण?
अरे
अगं बाई, हा कोण विचित्र प्राणी?
अगा गागा, गंगी संग लगीन करायची म्या जरा घाईच केली. काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं. ताण होतोय निस्ता. कोण ह्यो ॲटम बॉम्ब?
<laughs>
ए आ
हा,
ए
कोण रे तू?
तू कोण आहेस?
आम्ही आम्ही इंद्रदरबारचे देव.
म्हणजे आमच्या रमेश देवचे भाऊबंद आहे का?
नाही नाही, आम्ही देवलोकीचे देव.
हा.
हा मानव पृथ्वीवरून आलेला वाटतोय, पण हा सदेह इथे स्वर्गात कसा आला?
बुवाच्या नादानं आणि मला एकल्याला सोडून गेलाय कुठं?
अरे पण तुझं नाव काय? तुझं गाव कुठलं?
ए सर्गात आलेला पाहुणा माणूस आहे मी. तुम्हाला काय रीतभात आहे का नाही? खुशाल गिलास घेऊन बसलात आणि माझ्याकडं फौजदारासारख्या चौकशा करू लागलात. काय बसा म्हणाल का नाही? काय चहा पाणी पाच शान का नाही?
बरं बरं बस.
अरे आमच्या पृथ्वी तलावर माणूस आला तर चहा आंघोळ घालतो आधी आम्ही. आयो, मी सावळ्या कुंभार, माती तुडावतो, मडकी घडावतो, बाजारात नेऊन विकतो. तसा माझा प्रपंच मस्त आहे बरं का.
अरे पण तू इथे आलास तरी कसा?
हम्म.
बुवाच्या संग. बुवा तिकडे इंद्राला भेटायला गेलाय ना.
ओ हो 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 हो, म्हणजे आपण देवेंद्रांचे यजमान तर.
हा,
तसं नाहीये काही. हा हा तसंच आहे काही.
घ्या घ्या, फलाहार घ्या.
हा हा
वा वा, म्हणजे तुमचं चालू आहे ना, आम्हाला फळं खावय.
अहो तस,
हा,
काय आहे हे? देशी काय इंग्लिश आहे?
अरे ते अमृत आहे.
पहिल्या धारेचं अमृत दिसतंय हे. अरे बाप, तुम्ही इथंच बट्ट्या लाविता का काय?
हा?
निसता गिलास पुढा करायचा की झालं
नाही नाही, आपण हे अमृत प्राशन करावं.
असं?
होय.
हम्म.
हे पान साठ माले.
हा?
हे अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
अरे पण
डुप्लिकेट माल आहे राव.
अरे सावळ्या, याचा परिणाम थोडा सावकाश होतो.
हम्म.
असं आहे का?
हा
नमस्कार वहिनी. कोणाच्या मिसेस आहेत या? तुमच्या आहेत का यांच्या आहेत?
नाही नाही, आम्हाला लग्न करायची गरजच नसते.
अगा बाबाओ, म्हणजे लगीनच झालेलं नाही तुमचं?
हा
तुम्ही पण बुवाच्याच अवलादीचे आहात का काय? अरे धूत तुमच्या कसल्या मॉडेल आहेत राव इथं, एकापेक्षा एक. <laughs> मला एक कळना झालंय, तुमच्या सगळ्यांचा काही प्रॉब्लेम आहे का काय?
हा
हा
मी निघतो, तुम्हाला काही वाईट वंगाळ सवय असत्यान तर माझी पंचायत करण्या अगोदर मला इथून गेलं पाहिजे.
अरे
हा
येतो ग. <laughs> राम राम, नमस्कार. लग्न झालंय का तुमचं? हा आ ल लग्न लग्न झालंय का? झालंय? <laughs> काहीच नाही. <laughs> आयो, माफ करा, माफ करा. ई ई <laughs> तुमचं झालंय का लग्न? औ औ तुमचं झालंय का लग्न? झालंय? अयो अगं बाबा, ऐ मी इंद्राचा पाहुणा आहे, या परिसरात नाव आहे. माझ्याशी असं वाईट वागू नका. तुम्हाला काही रीतभात आहे का नाही? थुतरीत कस काय मारिता?
नमस्कार. या ना आपण. तुम्ही निघा, मी आले. हा, या या ना. हं, आसन ग्रहण करावं. हं, अ, अ, आपण आसन ग्रहण करावं.
अयो
हां. हं, हं.
मला
हं.
मायला हे इंद्र काळा का गोरा तो काय मी पाहिला नाही, पण ह्याच इथं लय वाट दिसू लागला. हा इथला आमदार खासदार तो नसन, एखाद्या बारीला मंत्री संत्री तर नसन. असून द्या मरून द्या, आपल्याला काय करायचंय? आपण आपली घ्या सेवा करून. <laughs>
आपली काय सेवा करू?
आता मीच माझ्या तोंडानं काय सांगणार?
हं.
जमल ते करा. लईच घाई केली, लईच घाई केली मी लग्नाची.
हं.
कुठं यो रंभेचा कुंभाळा आणि कुठं आमचं ते घागाळ.
काय
काही नाही, अह असलं काही करीत नाही मी.
आज्ञा करावी?
तुझं लगीन झालंय का?
नाही, आमच्याकडे लग्न करतच नाहीत.
<laughs> हा, अरे यांच्याकडं काय आजार आहे यो? तो बुवा तसलाच, ते देवय तसलेच, आणि आता हिचं बी लगीन झालं नाही. पण मला काही प्रॉब्लेम नाही, माझं लगीन जरी झालं असलं ना तरी पण मला चालतं सगळं. जमतंय काय थोडस? त्याला काय होतंय?
आपण इथे विश्राम करावा.
बर.
मी इंद्रमाली नृत्य करून त्वरित परत येते.
अगं बाबा, म्हणजे डान्स करीत ती का काय तू?
हां.
लावणी नाचतीस का काय?
हं?
<laughs> मला ठेका लय भारी जमतो धरायला.
हं.
मी पण येतो ना बघायला नृत्य तुझं. <laughs>
इंद्रदेवांची देवाज्ञा झाल्याशिवाय मी आपल्याला इंद्रमहाली कसं नेऊ?
ए अगं देवाज्ञा झाल्यावर माणूस मरत तो, मी तर अख्खाच्या अख्खा इथं आलो ना, आणि तुला माहित नाही इंद्रियाचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हं?
चौथी पत्तूर आम्ही एकाच वर्गात होतो, पुढं तो चौथीतच राहिला, मी पुढं सरकलो. येऊ का? कारी भारी दमान. ए रंबे, अगं थांब ना गो, आलो ना गो. आ हा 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 हा, अग ग ग ग ग, स्वर्ग म्हणजे आनंद. ऐ कसले माडेल आहे तिथं. अग बबो, अयो हे काय उकळायलंय? अयो ए ए ए ए अयो तुम्ही येत होय? माझं लक्ष दोन का केल्या ढोलक्या, एकच वाजवायची. हा ए तू काय वाजवायला रे? पंचायत होईल माझी मागणं. आ बुवा बुवा बुवा, अरे बुवा इथं येऊन बसला होय रे तू.
हा, अरे
किती शोधला म्या तुला. आईला इथं लय मजा आहे राव.
अरे सावळ्या सावळ्या, हा इंद्र दरबार आहे, इथे कशाला बसलास?
बर मग मग कुठं बसू ते सांग मला, बाकीचा शानपणा सांगू नको.
गुरुवर्य, हा मनुष्य प्राणी कोण आहे?
सांगतो, हा सावळा कुंभार,
हो
हा आपला गुरुबंधू आणि माझ्या बरोबर तो या ठिकाणी आला.
हा
बुवा, आणि हा मनुष्य प्राणी कोण आहे?
अरे बाबा, हे देवांचे देव.
असं आहे का?
हो
सावळा कुंभार, आपलं स्वर्गात स्वागत असो.
वा वा वा, खरे बाबा तुझी इथं खूप वाट दिसू लागली रे. माझं त्या रंबेचं झंगाट जुळून देणारे देणारे.
सावळा कुंभार, रंभेचं नृत्य संपलं की आपण स्नेहभोजन करू आणि मग बोलू हवं तर.
हा हा हा, नाही चालेल ना. आणि जेवणाला वाशाट करा बरं, लय पानचट इथलं जेवण.
सावळ्या, रे
गंगीच्या हातचं काय ते जेवण असं. <laughs>
सावळ्या, हा वेडेपणा करू नकोस, मी तुला सांगितलं होतं ना खाली.
हा,
मग मग देव बघतील आणि चिडतील आणि शाप देतील बरं का. म्हणून म्हणतो आपण शांती ठेवायची. हा.
तो शांती ठेवली का? तरी म्हणलं तुला लग्नाची गरज कशामुळं नाही. अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंबेला पटवणार आहे. अरे काय दान काय तो माझं जुळून दे ना यार. ए.
बर बर बर.